आज या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं एक दिवसाचं धरणं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मंगळवेढा तालुक्यातील काही ग्रामीण भागातील लोक ऍक्सिडेंटमुळे जखमी झालेले आहेत. मंगळवेढा तालुक्यामध्ये गुटखा माफियाचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात चालू आहे. कर्नाटकमधून मंगळवेढा मार्गे, पंढरपूर मार्गे मोठ्या प्रमाणात दररोज गुटख्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. पोलीस किंवा कोणी मागं लागल्यानंतर हायवे सोडून बाजूच्या आजूबाजूच्या गावामधून बेफाम वाहन चालवत आहेत. त्या ग्रामीण भागातील नागरिकांनी सावकाश गाडी चालवा म्हणलं तर त्याच्यावरती सगळेजण ते मारायला अंगावर येतात. अशाच पद्धतीमधून मागच्या एक महिन्याखाली रड्ड, मरोडे, नंदेश्वर, बोसे या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना दमदाटी करण्यात आली, परंतु दुसऱ्या दिवशी गाडीचा नंबर लक्षात ठेवून ते अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते तसंच पुढे गेल्यामुळं आम्हाला बी तिथल्या कार्यकर्त्यांनी बोलवणे बोलवलं होतं, परंतु आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकले नाही. तसंच गाडी पुढे ताणत गेल्यानंतर मंगळवेढा येथील ट्रॅफिक पोलिसाला व भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांनी ती दोन्ही गाड्या अडवण्यात आल्या. त्या गाड्याचे नंबर वगैरे सगळे घेतलेले आहेत. ते गाडी चालवणाऱ्याला पोलिसांनी भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांनी विचारलं की हा गुटखा कुणाचा आहे, तर त्यांनी गणेश पंडित आणि गजानन लाड ह्या दोघांची नावं घेतली आणि आम्ही एस पी साहेबाला फोन केला. एस पी साहेब म्हणले की अन्न औषध प्रशासनचे अधिकारी येतील, ते गुन्हा दाखल करतील, त्यांच्या ते त्यांच्यावरती कारवाई करतील. पण ते ड्रायव्हर आणि क्लीनरने सांगितलं की हा माल पन्नास लाखाचा आहे, परंतु अन्न औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं हा माल सत्तावीस लाखाचा असं त्यांच्या रिपोर्टमध्ये तयार केलं. आमच्या समक्ष त्या ड्रायव्हर आणि क्लीनरने सांगितलं होतं की हा जे माल आहे तो गणेश पंडित आणि गजानन लाड यांचाच आहे. मागच्या वेळेस सुद्धा त्यांच्यावरती अशाच पद्धतीने ड्रायव्हर आणि क्लीनरवरती गुन्हे दाखल झालेले होते, परंतु तिथल्या वसूलदाराला ह्या गुटखा माफियाकडं मंथली जास्त पाहिजे होते म्हणून त्यांच्यावरती ड्रायव्हर क्लीनरनं पकडल्यानंतर त्यांनी त्या गणेश पंडितांनी गजानन लाड यांची नावं घेतल्यानंतर त्यांना परत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून आपल्या मंथलीमध्ये वाढ केलेली आहे. कालचा प्रकार मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये तुमचं गुन्ह्यातून नाव बाहेर काढतो म्हणून दहा लाखाची लाच मागितली होती. त्याचा पहिला हप्ता पाच लाख म्हणून कोळी आणि घायाळ हे दोन पोलीस कर्मचाऱ्यामार्फत त्या पोलीस स्टेशनला गुन्ह्यातून नाव काढण्यासाठी दहा लाख रुपये देण्याचं कबूल झालं, परंतु त्यांनी सांगलीचे लाचलुचपत प्रतिबंधक च्या अधिकाऱ्याला सांगून या मंगळवेढा पोलीस स्टेशनचे कोळी आणि घायाळ यांच्यावरती ट्रॅप लावलेला आहे. अशा पद्धतीने मंगळवेढा या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्याला छळण्याचं काम चालू आहे. तिथले पोलीस तक्रार देण्यात गेल्यानंतर तक्रार घेत नाहीत, उलट त्यांचीच फेर तपासणी करतात. अशा पद्धतीने आम्ही एस पी साहेबाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावरती परंतु कारवाई झाली नाही. आता पुन्हा एकदा आम्ही कुलकर्णी साहेबाला आम्ही निवेदन देणार आहे भीमशक्तीच्या माध्यमातून, त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्हाला पुढं या यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन घ्यावं लागणार आहे आणि त्याला जर वेगळं वळण लागलं तर ह्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासन जर राहील असं या ठिकाणी भीमशक्तीच्या जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला इशारा देऊ शकतो. या बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.